मित्रांनो, आपण सातत्यानं cidco किंवा mhada संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि अशातच सगळ्यात जास्त कमेंट जर येत असेल तर ती म्हणजे cidcoची लॉटरी कधी येणार आहे. या संदर्भात अनेक कमेंट्स येतात मित्रांनो, सातत्याने त्याच्या संदर्भात वारंवार विचारणा होते, कारण मागच्या 15 ऑगस्टला जी काही cidcoची लॉटरी जाहीर होणार होती ती काही कारणास्तव पोस्टपोन झाली होती आणि आता नव्याने ही लॉटरी कधी जाहीर होईल, कोणत्या कोणत्या ठिकाणी घरी असणार आहे, त्यांची किंमत काय असणार आहे, त्यांचा एरिया काय असणार आहे, असे अनेक प्रश्न आपल्याला विचारले जात आहेत. आणि आज आपण नेमकं cidcoची लॉटरी कुठे येऊ शकते आणि ती कधीपर्यंत जाहीर होऊ शकते या संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, cidcoची जी काही लॉटरी आहे ती नवी मुंबईतील वेगवेगळ्या नोड्समध्ये ही लॉटरी जाहीर होणार आहे. आता मागच्या वेळी जे काही mhada cidcoकडून माहिती देण्यात आली होती की 15 ऑगस्टच्या शुभमुहूर्तावरती ही लॉटरी जाहीर करण्यात येणार होती, परंतु काही कारणास्तव ही लॉटरी जाहीर करता आली नाही. आपल्याला माहिती आहे की टेंडरची प्रक्रिया होती, जे काही कॉन्ट्रॅक्ट कंपनीला दिले जात होतं त्या कंपनीचे इश्यू झाले आणि ते मॅटर कोर्टामध्ये गेलेलं आपण पाहिलेलं आहे. परंतु आता नेमकं ही मॅटर कधी मिळेल आणि कधी मिटेल आणि कुठपर्यंत ही घरे येऊ शकतात, कुठे कुठे घरी येऊ शकतात असा अनेकांना प्रश्न पडला आहे. अनेकांना या नवीन cidco लॉटरीबद्दल जाणून घेण्याची खूप इच्छा निर्माण झाल्याचं कमेंटच्या माध्यमातून दिसून येत आहे. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता महत्त्वाचं मित्रांनो, जे काही cidcoची अपकमिंग लॉटरी आहे ती कोणत्या कोणत्या नोड्समध्ये येऊ शकते. खरं तर आम्ही अपकमिंग cidco लॉटरी संदर्भात इत्यंभूत माहिती घेण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी आम्ही साईट व्हिजिट करतोय, साईटवरती जाऊन माहिती घेतोय, तेथील जे कोणी स्टाफ असेल, जे कोणी कर्मचारी असतील, cidcoच्या माध्यमातून म्हणा, ती माहिती आम्ही घेण्याचा पुरेपूर प्रयत्न करतोय. आता अपकमिंग लॉटरीतील घरे ही आता टोटल तुम्ही 6 प्रकारची घरे, 6 ठिकाणी ही घरे बांधली जातात आपल्याला माहीत आहे. पहिला आहे मित्रांनो वाशी, दुसरा आहे जुईनगर, तिसरा आहे खारघर, चौथा आहे मानसरोवर, नंतर आहे खांदेश्वर आणि तळोजा अशा वेगवेगळ्या ठिकाणी ही घरे बनवली जात आहेत. आता याच्या संदर्भात जे काही माहिती आम्हाला मिळते मित्रांनो, आमचं सध्या माहिती कलेक्शन करणं सुरू आहे, सगळी माहिती घेण्याचं काम सध्या सुरू आहे. म्हणून प्रथम दर्शनी आम्ही हा पहिला पार्ट आहे अपकमिंग cidco लॉटरी संदर्भातला अतिशय महत्त्वाचा भाग आहे मित्रांनो. आणि पुढील वेगवेगळ्या भागातून आम्ही या लॉटरी संदर्भात संपूर्ण इत्यंभूत माहिती आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आता पहिलं मित्रांनो, या ठिकाणी जी काही लॉटरी आहे ती 2 टप्प्यामध्ये काढली जाणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये खारघर, मानसरोवर, खांदेश्वर आणि तळोजा येथील लॉटरी काढली जाणार आहे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये वाशी, जुईनगर येथील लॉटरी काढली जाणार आहे. आता खरं तर तळोजा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात नव्याने या घरांचं काम सुरू केलं आहे. आता लक्षात घ्या मित्रांनो, तळोजाची पहिली जी महागृहनिर्माण योजना होती ती प्रॉपरली जे काही सिरके बिल्डर्स आहेत त्यांच्याकडून ते बांधकाम करण्यात आलेलं होतं. जी महागृहनिर्माण योजना जी सेक्टर क्रमांक 27, 21, 22, 36, 34 अशा वेगवेगळ्या सेक्टरमध्ये उपलब्ध होती. परंतु आता नव्याने जी काही घरे बांधली जात आहेत, आपल्याला माहीत आहे की त्या घरांचं कॉन्ट्रॅक्ट टेंडर हे बदललेलं आहे. नव्याने याच्यामध्ये L&T आहे, शापूरजी पालनजी आहे, अशा बिल्डरांकडून ही कामं केली जात आहेत. त्याशिवाय टाटा कन्सल्टन्सी जी काय आहे ती संपूर्णपणे सगळ्या प्रकल्पावरती लक्ष देऊन आहे आणि ती तशा त्यांच्या मार्गदर्शनाखाली या नव्याने घरांचं बांधकाम केलं जात आहे. खरं तर नवीन घरे मित्रांनो खूप दर्जेदार आहेत, खूप सुंदर आहेत, खूप चांगली बांधकाम केलं जात आहे. मी वैयक्तिकरित्या अनेक प्रकल्पाला भेट दिली, अनेक प्रकल्पाच्या ठिकाणी मी जाऊन बघितले, तेथील सॅम्पल फ्लॅट मी बघितले, सगळी मी माहिती घेतली. परंतु तेथील कर्मचाऱ्याकडून सांगण्यात आले की जोपर्यंत याची लॉटरी जाहीर होणार आहे तोपर्यंत तेथील व्हिडिओज बनवायला बंदी आहे, व्हिडिओज बनवता येणार नाहीत, त्यासाठी परमिशन आपल्याला मिळालेली नाही आहे. परंतु मी सगळी घरे बघितली मित्रांनो, खूप चांगली घरे आहेत. 1 BHK आणि 2 BHK अशा दोन प्रकारची घरे या ठिकाणी उपलब्ध केली जाणार आहेत. LIG अर्थातच EWS अर्थातच PMAY या उत्पन्न गटाअंतर्गत 1 BHKचे घरे असणार आहेत. LIGA आणि LIGB असे दोन प्रकारची घरे असणार आहेत, ज्याला उत्पन्नाची अट असणार नाही आहे. 6 लाखाच्या वरती किती जरी असेल तर तुम्ही त्यासाठी अर्ज करू शकता, परंतु PMAYच्या घरांसाठी 6 लाखाच्या आत तुमचं उत्पन्न असणं आवश्यक आहे. आता LIGA मध्ये 1 BHKची घरे आहेत, LIG 2मध्ये 2 BHKची घरे आहेत, LIGA आणि LIGB. तर LIGBची घरे जी आहेत 2 BHKची घरे ती सुद्धा बऱ्यापैकी चांगली आहेत, बांधकामसुद्धा चांगलं आहे आणि म्हणून येत्या काळामध्ये या घरांना नक्कीच चांगली मागणी येऊ शकते जर या घरांच्या किमती परवडणाऱ्या असतील तर. आणि म्हणून सातत्यानं आम्ही सिडकोकडून हा पाठपुरावा घेण्याचा प्रयत्न करतोय, साईटवरून हा पाठपुरावा घेण्याचा प्रयत्न करतोय. अतिशय उत्तम घरे बनवत आहेत, त्यात काही डाऊट नाही. तुम्ही जर व्हिजिट केली, तुम्ही जर पाहिलं, ज्यावेळेस ही लॉटरी जाहीर होईल त्यावेळेस नक्कीच त्या घरांवरती खूप डिमांड येऊ शकते. फक्त एवढंच आहे मित्रांनो, किमती किती असणार आहे याच्या संदर्भात कुठलंच भाष्य अद्यापही करण्यात आलेलं नाहीये. म्हणून ज्या ज्या ठिकाणी मी व्हिजिट केली त्याही ठिकाणी मी किमती संदर्भात जाणून घेण्याचा प्रयत्न केला, पण ते बोलले की सिडकोमधून तशी माहिती मिळेल. सिडकोमधून सुद्धा अद्यापही ही जाहिरात ज्यावेळेस डिक्लेअर होईल, ज्यावेळेस लॉटरी जाहीर होईल त्याच वेळेस या संदर्भात आपल्याला माहिती मिळणार आहे. परंतु आता नेमकं या घराची लॉटरी कधी जाहीर होऊ शकते हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. मी वारंवार बोलतो मित्रांनो की याची जाहिरात ही 26 जानेवारीच्या मुहूर्तावरती काढली जाऊ शकते. आम्ही फक्त ही शक्यता वर्तवत आहोत. अद्यापही सिडकोमधून या संदर्भात कुठलंही भाष्य करण्यात आलेलं नाही. आणि म्हणून अपकमिंग ज्यांना नवी मुंबईच्या खारघर, मानसरोवर, खांदेश्वर स्टेशनच्या बाहेर, अगदी स्टेशनच्या बाहेर घरे आहेत मित्रांनो, स्टेशन लागून घरे आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी मी व्हिजिट केली, वेगवेगळ्या ठिकाणचे अपडेट्स केलेत, ते सगळे व्हिडिओज मी वेगवेगळ्या माध्यमातून नक्कीच आपल्यापर्यंत घेऊन येणार आहे. आणि प्रत्येक प्रकल्पाबद्दल जी काही माहिती आम्हाला मिळालेली आहे प्रत्येक प्रकल्पाबद्दलची माहिती ही आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आता ही लॉटरी कधी जाहीर होणार आहे, कशी जाहीर होणार आहे, तर सिलेक्ट माय cidco होम या योजनेअंतर्गत ही घरे उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. या घरांची लॉटरी काढली जाणार नाही हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणून या घरांची लॉटरी निघणार नाही आहे. सिलेक्ट माय cidco होम अंतर्गत तुम्हाला ते घरे सिलेक्ट करायचं आहे आणि तुम्हाला सिलेक्ट करून तुम्हाला लोकेशन कसं पाहिजे, आजूबाजूचा परिसर कसा पाहिजे, बाहेरचं जे काही लुक आहे तो कसा पाहिजे, तुम्ही कुठल्या फ्लोअरला घर पाहिजे हे तुम्ही चॉईस करायची, सिलेक्ट करायची, तो तुम्हाला ऑनलाईन ऑप्शन मिळणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला पुढील प्रोसेस करायची आहे, पेमेंटची प्रोसेस करायची आहे. म्हणून अपेक्षा करूया की या घरांची लॉटरी लवकरात लवकर जाहीर हो आणि सर्वसामान्यांचं, मध्यमवर्गीयांचं नवी मुंबईतील हक्काच्या घराचं स्वप्न हे पूर्ण हो, एवढीच सदिच्छा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.